स्वप्न पहा मोठी, पण उठल्यावर त्यासाठी झटणं विसरू नका. यश हे अपयशावर उभं असतं, पडल्याशिवाय उभं राहता येत नाही. एकदा ठरवलं की मागे वळून पाहायचं नाही. परिश्रमाचा कोणताही पर्याय नसतो. जिथे थांबावं वाटतं तिथेच सुरुवात करायची असते. शिकण्याचं वय नसतं, इच्छाशक्ती असावी लागते. दररोज स्वतःशी एक स्पर्धा करा, कालपेक्षा चांगलं व्हा. इतरांचं ऐकून थांबलात तर स्वतःचं आयुष्य कधी जगू शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, जग एक दिवस तुमच्यावर विश्वास ठेवेल. संघर्ष हेच यशाचं मूळ आहे. तोच खरं आयुष्य शिकवतो.